इंदूरहून शिलाँगला हनीमूनसाठी गेलेल्या जोडप्यांपैकी Raja Raghuwanshi याची हत्या आणि त्याची पत्नी सोनम बेपत्ता झाल्याच्या बातमीने देशभर खळबळ उडाली होती. 21 मे रोजी घडलेल्या या घटनेमुळे केवळ ईशान्य भारतच नव्हे तर संपूर्ण देश हादरून गेला होता. देशभरातील प्रसारमाध्यमातून त्याची चर्चा सुरू झाली होती. देशभर खळबळ उडाली असताना Sonam Raghuwanshi 9 जून रोजी अचानक उत्तर प्रदेशातील गाझीपूरमध्ये प्रकट झाली. त्यावरून एकूण या प्रकरणाबाबतचा गोंधळ वाढवला. राजाची हत्या सोनमनं घडवून आणल्याचा दावा Meghalay Police करीत असतानाच आपले अपहरण केल्याचा दावा सोनमने केला होता. त्यामुळे एकूण या प्रकरणाची गुंतागुंत वाढली होती. सोनम आणि राजा रघुवंशीच्या नातलगांनी केलेल्या वक्तव्यांनी गोंधळात भर टाकली होती. परंतु मेघालय पोलिसांनी या प्रकरणाचे धागेदोरे उलगडले आहेत. पोलिसांनी Operation Honeymoon असं नाव दिलेलं हे नेमकं प्रकरण आहे काय आणि त्याचे धागेदोरे कसे उलगडत गेले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोनम आणि Raja Raghuwanshi या दोघांच्याही कुटुंबांनी म्हटलं आहे की राजा आणि सोनमच्या लग्नापूर्वी त्यांची भेट आणि बोलणं झालं होतं. दोघेही लग्नासाठी तयार होते, आनंदी होते. त्यामुळेच सोनम राजाच्या हत्येत सामील कशी असेल असा प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला जात होता. सोनम राजाशी लग्नासाठी तयार होती आणि आनंदी होती, तर फक्त 15 दिवसात तिने राजाची हत्या का घडवून आणली? इंदोरहून शिलाँगला जाऊन हत्या घडवणे, संपूर्ण योजना बनवणे हे सर्व इतक्या लवकर आणि इतक्या सहजतेनं शक्य होतं का, असे प्रश्न उपस्थित केले जात होते. पोलिसांनी त्याही सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधली आहेत. सोनमचे वडील देवीसिंह कुशवाह यांची इंदूरमध्ये प्लायवूड फॅक्टरी आहे. तिथे काम करणाऱ्या Raj kushvah या तरुणाशी सोनमचे प्रेमसंबंध होते. त्याच्यासोबत राहण्यासाठीच सोनमने पती राजा कुशवाहची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या हत्याकांडाचे सगळे नियोजन एकट्या सोनमनेच केले असून अनेक धक्कादायक बाबी पोलीस तपासातून समोर आल्या आहेत. आपल्या वडिलांना हृदयविकाराचा त्रास आहे, त्यांना प्रेमविवाह मान्य होणार नाही, त्यामुळे मी त्यांच्या इच्छेनुसार राजा रघुवंशीशी लग्न करते. दरम्यान पतीला संपवते, त्यानंतर मी तुझ्याशी लग्न करते असं सोनमने राज कुशवाहला सांगितलं होतं. त्यासाठी पुढची सगळी पटकथा रचली आणि त्यानुसार राजा रघुवंशीची हत्या करण्यात आली. हनीमूनला जाण्यासाठी पती राजा रघुवंशीचे आणि आपले विमानाचे तिकीट सोनमनेच बुक केले होते. त्याचवेळी तिने 4 संशयितांची रेल्वेची तिकिटे बुक केली होती. आपला प्रियकर Raj kushvah याच्यासह आकाश राजपूत, आनंद कुर्मी आणि विशाल चौहान असे हे चौघेजण होते. प्रत्यक्षात चौघे रेल्वे स्टेशनवर आले तेव्हा राज कुशवाहने येण्यास नकार दिला आणि तो ट्रेनमध्ये बसला नाही. उरलेले तिघेजण नियोजनानुसार ट्रेनने पोहोचले. त्यांच्या निवासाची व्यवस्था सोनमनेच केली होती. ही घटना म्हणजे एक सुनियोजित षडयंत्र आणि सुपारी देऊन केलेलं हत्याकांड असल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय. मेघालय पोलिसांनी या प्रकरणाला Operation Honeymoon असं नाव दिलं असून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्याचे धागेदोरे उलगडले आहेत.
लग्नानंतर अवघ्या 10 दिवसांनी या हत्येची पटकथा लिहिली गेली असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. हत्या झालेल्या राजा रघुवंशीची पत्नी Sonam Raghuvanshi हीच या हत्येची मूळ सूत्रधार आहे असा पोलिसांचा दावा आहे. हत्येतील तिच्या सहभागाचे अनेक भक्कम पुरावे पोलिसांच्या हाती लागलेत. गाझीपूरच्या धाब्यावर प्रकटल्यानंतर सोनमने सांगितलं की तिला बंदिवासात ठेवलं गेलं होतं. लुटमार करून माझे अपहरण करण्यात आले. एका खोलीत मला बंद ठेवले गेले. गाडीत बसून गाझीपूरच्या ढाब्यावर सोडले. परंतु तिची ही कहाणी काल्पनिक आणि दिशाभूल करणारी असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. Meghalay पोलिसांनी या प्रकरणाला Operation Honeymoon असं नाव दिलं, कारण ही हत्या हनिमून ट्रिप दरम्यान घडली. या ट्रिपचे नियोजन स्वतः सोनमनेच केले होते. संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणाची देशभरातील माध्यमातून चर्चा झाली. मेघालयातील पर्यटनावरही त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने तपास केला. पोलिसांच्या मुख्य पथकात 20 तज्ज्ञ अधिकारी आणि एकूण 120 पोलीस कर्मचारी सामील होते. 7 जून रोजी सर्व संशयित ठिकाणांवर एकाच वेळी छापे टाकण्यात आले. त्यातून पोलिसांच्या हाती महत्त्वाचे पुरावे मिळाले. हत्याकांडातील 3 संशयितांशी सोनमची आधीपासूनच ओळख होती. घटनेपूर्वी 10 किलोमीटर अंतरावर त्या तिघांसोबत ती दिसली होती. Raja Raghuvanshi आणि सोनम ज्या हॉटेलात थांबले होते तिथून जवळच्या हॉटेलमध्ये संशयित थांबले होते. पोलिसांच्या हाती सुमारे 42 CCTV footage लागले होते. स्कूटीच्या मागावरूनही बरीच माहिती मिळाली. आरोपींच्या म्हणण्यानुसार सोनमने त्यांना राजा रघुवंशीला ठार करण्यास सांगितलं. सोनमने दरम्यानच्या काळात केलेल्या प्रवासावरून तिच्या हत्येतील सहभागाबाबत 21 मे सर्व आरोपी गुवाहाटीला पोहोचले. 22 मे आरोपी शिलाँगला पोहोचले, तर 23 मे रोजी राजा रघुवंशीची हत्या झाली. सोनम 23 मे रोजी गुवाहाटीहून इंदूरला निघाली. 25 मे रोजी ती इंदूरला पोहोचली आणि तिथे ती राजाला भेटली. राजाने तिला एक दिवस इंदूरमध्ये भाड्याच्या खोलीत थांबवलं. पोलिसांना 3 आणि 4 जूनलाच अंदाज आला होता की सोनम या हत्येत सामील आहे. आकाशचा रक्ताने माखलेला शर्ट घटनास्थळी सापडला. सोनमने आकाशला दिलेला रेनकोट घटनास्थळापासून 6 किलोमीटर अंतरावर सापडला. हे तपास भरकटवण्यासाठी केलं होतं. आनंद कुर्मीला जेव्हा पकडलं गेलं तेव्हा घटनेच्या वेळी त्याने घातले होते तेच कपडे त्याच्या अंगावर होते. हत्येनंतर सर्व आरोपी 11 किलोमीटर अंतरावर एकत्र जमले. घटनास्थळावरून आकाशची रक्ताने माखलेली शर्ट जप्त करण्यात आली. सोनमने दिलेला रेनकोट 6 किलोमीटर दूर सापडला. आनंद कुर्मी तेच कपडे घालून पकडला गेला जे हत्येच्या वेळी त्याने परिधान केले होते. हत्येनंतर सर्व आरोपी 11 किलोमीटर दूर एका ठिकाणी जमले. यावरून पोलिसांना हत्येचे धागेदोरे उलगडण्यात यश आलं.
हत्येत वापरलेले हत्यार गुवाहाटीतील एका हॉटेलबाहेरील दुकानातून खरेदी केलं गेलं. सोनम आणि राजा रघुवंशीच्या हनिमून ट्रिप दरम्यान एकही फोटो काढला गेला नाही. सोशल मीडियावर सुद्धा कोणतीही माहिती दिली गेली नाही. यामुळेच पोलिसांना संशय निर्माण झाला. मात्र हत्येनंतर अवघ्या 15 मिनिटांनंतर राजा रघुवंशीच्या अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली. 7 जन्मांची साथ आहे. ही पोस्ट सोनमने स्वतः केली होती, ज्यामुळे ती संशयाच्या भोवऱ्यात सापडली.